गावची लोक येतात खोपोलीवरून, पनवेलवरून, खारघर, वाशी, सीबीडी.
हे तीनशे रुपये किलो, हे पाचशे रुपये किलो, ते सातशे रुपये किलो.
आज आहे संडे आणि संडे म्हटल्यावर फिश डे. तर आज फिश मार्केटला जाण्यासाठी आम्ही आलेलो आहोत तळोजाला, जे की पनवेलपासून पाच किलोमीटरवर आहे. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत, मी दाखवते तुम्हाला आज तळोजाचा फिश मार्केट, जिथे होलसेल भावात फिश मिळते. सगळ्या प्रकारचे फिश असतात आणि आम्ही काय काय फिश खरेदी करणार आहोत हेही तुम्ही पाहाल. सो आम्ही फिश लवर आहोत आणि जास्त करून मला चिंबोऱ्या जास्त आवडतात, कारण मी चिंबोऱ्या लवर आहे. खेकडे, जे त्याला खेकडे म्हणतात, क्रॅब म्हणतात. So super excited fish.
बोला.
हम्म.
बरोबर है क्या?
कौन सा है वो? अच्छा दे एकदम.
चल.
वो आधा किलो हो गया, चलो ज्यादा हुआ है. फ्रेश है जी.
अरे वो भी ले रहे हैं.
फ्रेश है.
कसे ते?
डाल एक पीस.
तीनशे तीस रुपये किलो. मस्त.
हाँ.
बोंबील कसे?
मॅडम, मोबाईल दीडशे रुपये किलो.
दीडशे रुपये किलो.
सेवेंटी फाइव ना.
हा अडीचशे रुपये.
कशी?
कसं अडीचशे? दीडशे रुपये. दीडशे कमी.
हे कशी सुरमई? सुरमई कशी?
सुरमई चारशे दादा, चारशे रुपये किलो. सुरमई बघा, चारशे रुपये किलो सुरमई. हा हे आठशे ग्रामाचे आहेत. हे घे, हे घे. नाही नाही, ऐंशी वीस बीत नाही दादा, दीडशे रुपये.
बाई, कोलंबी कशी?
तीनशे तीस रुपये किलो.
तीनशे तीस रुपये किलो.
बोंबील दीडशे रुपये किलो. किती किती येतील मोजते बघा मी.
तुम्ही पाहू शकता किती मोठी कोलंबी आहे.
चौबीस, पचास, छक्का, सत्ता, अठ्ठा, नव्वा, मेंढी, गुलाम गुलाम दहा आले.
नाही, काढी नाही काढा.
जाम आहे जाम.
वो है अंकल, टेंशन मत लो.
अक्का घर अक्का घर जावेन.
डेढ़ सौ रुपये किलो. ये एक तक.
अक्का घर जावेन.
कसं किलो है? वो भी तीनशे तीस.
अक्का घर जावेन एवढा बोंबील आलाय.
इथे चिंबोरी पाहू शकता.
घ्यायचे का अर्धा किलो?
एकदम ताज़ा है और लोकल माल है, मुंबई का माल नहीं.
कशा आहेत त्या?
हे अडीचशे किलो.
किलो?
किलो.
अडीचशे रुपये किलो चिंबोरी. कसे आहेत बोंबील?
दीडशेला किलो. त्याला ऐंशी ऐंशी.
तुम्हाला अर्धा घ्या.
तर आमचे बोंबील घेऊन झालेले आहेत.
आम्ही चाललो सुरमईच्या शोधात. सुरमई कशी आहे?
थोडी नरम आहे ना. हे कशी बघ, कितीचे?
फक्त दान बघ मुझे ते चारशे मार.
कशी किलो कशी आहे मला सांग.
कोलबी काय कोलबी आहे एकदम चांगली कोलबी, मोठी, तीनशे रुपये.
कशी?
किलो तीन सौ रुपये किलो, दो सौ रुपये किलो, दो सौ रुपये किलो वाला भी है.
हे कसे आहेत?
ये सातशे.
असे लाईनीत रेट सांगा ना.
ये दोनशे रुपये किलो, ये तीनशे रुपये किलो, ये पाचशे रुपये किलो, ते सातशे रुपये किलो, ते आठशे, ते अर्धा किलो दे मोहम्मद.
साईज वाईज ठेवलेले आहेत, साईज वाईज. ठीक आहे, चल नका सगळ्याला हात लावू.
छान आहे, खूप छान क्वालिटी आणि व्हरायटी आहे पापलेटची.
एकदम ताजा आणि फ्रेश हलवा आहे. घेतली जा. ही राणी मच्छी आहे, ही दीडशे रुपये किलो आहे, एकदम फ्रेश. घेतली जा.
हा.
हा कोलंबी आहे बघा, तीनशे तीस रुपये किलो. हा सुरमई आहे बघा, साडेतीनशे रुपये किलो आहे, एकदम फ्रेश नायगावची सुरमई आहे. घेतली जा बिंदास. हा मंदिर आहे, ऐंशी रुपये किलो मंदिर, एकदम ताजे मंदिर आहे,
नाही, खरंच चांगले फ्रेश पण आहेत आणि चकाकतायत.
एकदम फ्रेश मंदिर आहे बघा.
थांब इकडे.
हा पापलेट आहे, दोनशे ग्रामचा पीस आहे, एकशे ऐंशी दोनशे ग्राम पर्यंत आहे आणि सातशे रुपये किलो आहे.
पाठीमागे ट्रॅक गेलाय, तळोजा स्टेशन आहे तिकडे.
पापलेट हवे.
लय मच्छी असते मोठी, सुरमई, रावस. माझे माझे युट्यूब बघले असतील ना, लय लय इथे जो येते ना तो लय छान हे करते.
किती वाजता उघड ओपन? हो मग म्हणून. <laughs>
किती वाजता उघडतं सकाळी? चालू होतं?
सकाळी सहा वाजता,
सहा वाजता.
नाव काय आपलं?
अकरा बारा वाजेपर्यंत.
संध्याकाळी नाही ना?
नाव काय तुमचं?
माझं नाव इरफान आहे.
आणि बंद कधी असतं?
मंडेला एक बंद असते बस, बाकी समजा चालू असते.
मंडेला.
आणि मच्छी एकदम रोज येते, रोज खपते, एकदम फ्रेश मच्छी येते. गावगावची लोक येतात, खोपोलीवरून, पनवेलवरून, खारघर, वाशी, सीबीडी, बेलापूर, ठाणा, कल्याण, डोंबिवली,
पापलेट आहे.
बापरे.
सगळ्या इकडचे लोक येतात. खूप स्वस्ती असते आणि हिसाबामध्ये मच्छी विकतो.
आणि तुम्ही होल हा होलसेल रेटने देता.
वीस रुपये तीस रुपये किलो मागे कमवतो आणि मच्छी एकदम फ्रेश असतं.
फ्रेश नाही, ती दिसतेच आहे, फ्रेशच आहे.
हा.
तुम्ही पाहू शकता, खूप छान फ्रेश मच्छी आहे अख्ख्या मार्केटमध्ये. आणि आलात की यांच्याकडे नक्की या.
समोर तुम्ही पाहू शकता इथे दर्गा आहे आणि दर्ग्याच्या बरोबर ऑपोजिटला मार्केट आहे.
हे किती अर्धा किलो होतील काय?
आधा किलो अर्धा किलो कोडे दे जरा, दे जरा, दे जरा.
एक एक
थैलीकडे बोल फाटेल.
धर्म काढ आता.
मलाई है, मलाई
पाडा का पाडा.
मलाई मलाई.
हा ते वीस रुपये दे ना.
आता इकडे वजन होणार.
क्या क्या
तेरे को ये वाला पाँच सौ.
इथे जे साईडला बसलेले आहेत ते मच्छी साफ करून देतात आणि मच्छी कट करून देतात, त्याचे वीस रुपये चार्जेस घेतात. हे आहेत आमचे शेफ सँडी. तिकडे फिश नाही कापून देत, म्हणजे देतात पण बॅक साईडला जे बसलेले असतात त्यांच्याकडे नेऊन द्यावं लागतं. मग ते वीस रुपये घेतात आपल्याला फिश कापून द्यायचे. हे पॉपलेट तुम्ही पाहू शकता एकदम फ्रेश फ्रेश. हे अर्धा किलो आहेत आणि छान भेटलेत. मच्छी सगळी छान भेटलेली आहे, अजून जिवंत आहे. हे बघा आमची फिश क्लीन करून झालेली आहे, स्वच्छ क्लीन करून घेतलेली आहे. चिंबोरी, बोंबील, पॉपलेट, कोलंबी, इथे सुरमई आणि आता हे फ्रायसाठी मॅरिनेट करणार आहे. आणि आज छानपैकी दावत आहे, पाहू शकता फिश मॅरिनेट करून ठेवलेली आहे. आणि इथे आमची फिश फ्राय रेडी आहे, तुम्ही पाहू शकता छान छान.